लोणावळा येथील सहारा समूहाची अँबी व्हॅलीतील सातशे सात एकर जमीन ईडीनं जप्त केली आहे. या जमिनीची किंमत अंदाजे एक हजार चारशे साठ कोटी रुपये आहे. P M L A म्हणजेच आर्थिक गैरव्यवहार कायदा दोन हजार दोन अंतर्गत ही जमीन जप्त करण्यात आली आहे. ही जमीन बेनामी नावाने खरेदी केली असल्याचं तपासात समोर आलंय. नक्की काय आहे प्रकरण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय On Media. दोन हजार सहामध्ये पुण्यापासून एकोणनव्वद किलोमीटर तर मुंबईपासून एकशे वीस किलोमीटर अंतरावर Ambi Valley सिटी तयार करण्यात आली आहे. पश्चिम घाटातील सह्याद्री पर्वतरांगेत दहा हजार सहाशे एकर डोंगराळ प्रदेशात ही सिटी पसरलेली आहे. या निवासी आणि मनोरंजन सिटीला त्याच्या निर्मात्यांनी भारताचं पहिलं नियोजित टेकडी शहर म्हणून घोषित केलं होतं. या सिटीत मोठे गोल्फ कोर्स, तलाव, विलाज, कॉटेज यासारख्या प्रीमियम गोष्टी आहेत. हा प्रकल्प भारतातील अतिश्रीमंतांना विकण्यात आला होता. या शहरात सहाशे पेक्षा जास्त बंगले होते, ज्याची किंमत साधारण प्रत्येकी पाच ते वीस कोटी रुपयांच्या दरम्यान होती. अशाच सहारा समूहाविरुद्ध सुरू असलेल्या Money Laundering चौकशीचा भाग म्हणून Ambi Valley सिटीतील सातशे सात एकर जमीन ईडीनं जप्त केली आहे. या जमिनीची किंमत अंदाजे एक हजार चारशे साठ कोटी रुपये आहे. P M L A म्हणजेच आर्थिक व्यवहार कायदा दोन हजार दोन अंतर्गत ही जमीन जप्त करण्यात आली आहे. सहारा समूहाच्या संस्थांकडून मिळालेल्या निधीतून ही जमीन बेनामी नावांनी खरेदी केली असल्याचं ईडी अधिकाऱ्यांनी म्हटलंय. ओडिसा, बिहार आणि राजस्थान पोलिसांनी नोंदवलेल्या तीन एफ आय आरच्या आधारे ईडीनं ही कारवाई सुरू केली होती. त्यांनी सहारा समूहातील कंपन्या आणि त्यांच्याशी संबंधित लोकांविरुद्ध पाचशेहून अधिक गुन्हे दाखल केले होते. यापैकी तीनशे पेक्षा जास्त प्रकरणं आर्थिक गैरव्यवहार कायद्याअंतर्गत नोंदवले आहे. सहारा समूहानं गुंतवणूकदारांना जास्त परताव्याचे आणि दलालांना भरघोस कमिशनचं आमिष दाखवून फसवणूक केल्याचं ईडी तपासात समोर आलंय. अँबी व्हॅलीप्रमाणे उभारण्यात आलेल्या लवासा सिटीवर देखील ईडीनं कारवाई केली होती. बारा हजार पाचशे एकर जमिनीवर लवासा सिटी उभारण्यात आली आहे. हा एक अयशस्वी प्रकल्प असला तरी ईडी कारवाईनंतर इथे प्रॉपर्टी घेणाऱ्यांना भरपूर फटका बसला होता. लवासाप्रमाणे अँबी व्हॅलीतील लोकांना देखील ईडीच्या कारवाईनंतर मोठा फटका बसणार का? तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑन मीडियाच्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.